विक्रोळीतील दोन चिमुट्यांची भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अनोखी मानवंदना. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त विक्रोळीतील दोन जलतरणपटू मंथन मुरलीधर बांडे वय 9 वर्ष व केतन रवींद्र वाफेलकर वय 15 वर्ष यांनी मोठ्या धाडसाने प्रथमच जलतरण क्षेत्रात पाऊल टाकून अटल सेतू ते गेटवे ऑफ इंडिया हे सुमारे 17 किलोमीटरचे सागरी अंतर यशस्वीरित्या पार करून एक आगळीवेगळी मानवंदना दिली. रखरखते ऊन, 4.7 मीटर उंच लाटा तसेच दुपारी वाऱ्याचा उलटा प्रवाह याचा सामना करत मोठ्या धैर्याने त्यांनी हे अंतर पार केले. विशेष म्हणजे हे दोन्ही जलतरणपटू टागोरनगर येथील तरण तलावात सराव करणारे असून विविध स्तरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. सदर वृत्त कळताच माजी नगरसेवक उपेंद्र सावंत यांनीही त्यांना विशेष सत्कार करून कौतुकाची थाप दिली व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.